नाही जाऊन फक्त पलटी मारायची, बोहणी करायची.
तुझं चांगलं काम आहे.
शेट, नाही वाटत, कमी नाही करायचे पैसे. तन्नू भाई, तुम्ही मागितले, मी स्वतः करू शकता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 3 May 2025, वार शनिवार, सायंकाळचे वाजले 5 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत बाजारभावाचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे ती बऱ्यापैकी आवक आहे. पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण सगळा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार टोमॅटोचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. आज टोमॅटो बाजारभाव थोडा बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
हा.
300.
हे भाऊ, 220 लावायचे का? 220, 220 गुजरात. 220 लावा, 220 लावा. देऊ का?
गाव कोणतं दादा आपलं? सोमठाणा देश, येवला. कोणती व्हरायटी आपली? अथर्व. अथर्व.
बोल ना इकडे, तू मोकळं बोल ना, काय लावू तू? कोपऱ्यात कोपऱ्यात काय कर.
तू त्याच्याकडे घुसून राहिला पप्पूकडे.
बोल, एकच फायनल काय लावू?
अरे पण मुमरा कोणी चलेगा ना.
हा, 21 करू.
काय तो तू बीच में बीच में बोल रहा.
डायरेक्ट नो वांदा. हा.
काय तुला बोललो त्याच्यात करायचं असेल ना भाऊ, कधी बोल मला.
दो.
डायरेक्ट जाऊन पलटी करायचंय, रुपया कमी नाही.
हा.
251, 221.
द्या पचास पचास.
चाल रे.
हा?
पत्ता.
मी स्वतः येऊ राहिलो. चल.
काय करायचं मध्ये पण परवडत आणि हजारच्या बाजारातही नाही परवडत.
हो,
काय सांगा आता?
चला, 260 रुपये लावून दे, चला. बोला.
हॅलो.
चला.
260.
260 रुपये, चला. ते आपण गदर कधीच नाही.
पलटीचं लिहून घ्या बरं का यांच्याकडून. 260 रुपये पलटी.
चल, नो वांदा का
आपली गाडी आहे का?
21 रुपये करू. नो वांदा.
हा, चल, लगेच पलटी रोख पेमेंट.
किती आहे? किती आहे? हा, तुला नो वांदा सांगू ना, किती किती?
अरे आपण मी स्वतः येऊ राहिलो, तुला भाव दिला, सगळं काय झालं? हं? त्याला तोंडचा भाव दिला.
जाय ते ट्रॅक्टर
मग ट्रॅक्टर मधला आज पिकअप मध्ये आणला फक्त.
हा. हा, चल, नो वांदा देतो.
चला, बसा बसा.
ठीक आहे.
मग
ठीक आहे.
याचं घ्या ना, छोटा व्यापारी आहे.
नो वांदा.
एक रुपये कमी नाही. हा नाही, कमी करायचं तुला ते दिवशी कमी केलं का?
हो, माझा वर्ष एक नाही राहणार, 220च राहील पक्के.
हॅलो, हा.
पलटी.
220 रुपये राहतील पक्के तुला. 9,000 चल. हा.
हा.
काय लावू? बोला बोला, काय लावू बोला.
बोला बोला बोला.
चला चला, बोली करायची बोला. किती? 200.
द्यायचा बोला.
जोडीचं बोला, जोडीचं. हा.
120 रुपये लावा. देखो नहीं चलेगा.
गुजरात पलटी 9 कॅश.
काय लावायचं हो?
100 रुपये लावा.
हो, 130 रुपये लावा.
ते जाऊन पैसे कमी नाही होणार. पैसे कमी नाही करायचे, जाऊन पलटी मारा डायरेक्ट 9,000.
130 रुपये लावा.
देऊ. हा हा. बोनी करायची, पैसे कमी नाही करायचे आपल्याला.
किती गाड्या? हा, 30च आहे का? जा, 140 रुपये लावा. हा, जा आता, बरोबर पलटी जा. कॅश पेमेंट जा. नाही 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 काका, बाजार नाही तो माल वाचत. हॅलो, 30 कॅरेट पाठवलं पाहिजे, 40 रुपये खाली करून त्याला साईलला. हा, साईलला.
नाही का लावून भरलं.
बाबा विरान आहे ना?
थोडा कलर करा ना शेट.
भेजो लगे.
कलर करा थोडा कलर.
कलर आहे ना, गंज कलर आहे.
नाही नाही, काय याला कलर पाहिजे विरांगला.
कलर येईल ना मग तुम्ही परत म्हणते लय लाल झाले.
नाही, लाल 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 डिमांड आहे विरांगला.
तुम्ही नंतर म्हणते लय लाल झाले.
तुम्ही लाल घेऊन आले चोर तरी चालत.
काय लावतो बोला.
अहो योग्य योग्य, तरी 350 दिलं होतं.
मला दिलं होतं ना.
मी कोणाला दिलं काय माहिती. मी नव्हतं आलो, भाऊ होता त्याची.
मला दिलं होतं 350चा बाजार कुठे तुम्ही म्हणतो 350? मला दिलं होतं. 350.
350.
खरं दिलं होतं का?
पावती माझ्याकडे.
ते दिवशी दिले होते ना.
बोला ना, काय लावायचं बोला.
चला. आता आपले मला दिलं होतं ना.
सुरेश गुरु चल दिले.
350 हे काय?
हा, परवा दिवशी दिले होते हो. मीडियावाले का?
मीडिया
युट्यूब.
युट्यूब वाले.
हा.
मीडियावाले, मीडियावाले आज तक, आज तक, आज तक, आज तक वाले.
मीडियावाले कस काय जास्त भाव आले येते बरं की.
त्यांना आज बाजार आहे देशीचा.
चांगला माल आहे, एक नक्कल आहे,
किती जाळ्या हो?
23 रुपये बाजार ना.
113 आहे, 3 वॉल्ट आहे.
113. थांबा 2 मिनिटं.
उस दिन का था, उस दिन गुस्से भी ना उसकी
गाव कोणतं दादा आपलं?
बहुत लंबा घुसे.
इसलिए मंडी में चमक नहीं रहा.
आपलं ना येवला.
येवला. व्हरायटी विरांग.
विराम.
काय करता राजे?
लावा योग्य योग्य. काय द्यायलाच
बोला ना, 201 रुपये.
हो, काय लावू?
येईल आम्ही. हा,
201 रुपये.
221 लावा. चला.
350.
200 जायचं बोला.
नाही,
हा? 250 होईल का?
300 होईल फायनल फायनल, 300 final final.
250 होईल का फायनल?
22 kilo काटा करून घ्यायचं कॅरेट सगळं, कोणतं कॅरेट अर्धा किलो प्रत्येक याच्यात माल जास्त टाकून
कोणतं? जा,
कुठेच नका सांग.
टाक.
260 रुपये लावा, जा, पलटी करा.
22 किलोच्या खाली वरच कॅरेट भरल, 4 टमाटे जास्त आहे.
260 रुपये लावा, जा. 260 रुपये. 250 करा, रोख पेमेंट पलटी.
300 300 300 रुपये, 325 रुपये
धर राम.
300 रुपये जाऊन खाली काय खाली
हा, याच्यावरती कोण देऊन टाका त्याला शेट. याच्यावरती कोणाला देऊन टाका.
300 द्या चला.
नाही, 300 बाजार
नाही महंगी देता.
रुपये लिहिले.
त्या दिवशी
ते 20 वाली नाही परवडती नाही तू.
त्या दिवशी दिलं ना.
ए,
दिलं म्हणून, दिलं म्हणून नाही.
कौन सी गाड़ी की बात करो तुम्ही?
चल बाई, कोण येऊ राहिलं?
275 दिला ना?
हो.
ठीक, 275 दिलाय हा माल.
त्याला मी त्यांना माग राग आला का बोलले का? मी तुम्हाला माग रेट लावला काय गलत रेट लावला? मी गलत काम करतच नाही. जाऊन फक्त पलटी मारायची, बोहणी करायची.
तुझं चांगलं काम आहे.
शेट, नाही तुम्ही कमी नाही करे पैसे. तन्नू भाई, तुम्ही मागितले, मी सपोर्ट करू साईडला.
इतना बोलता, इतना बोलता की शेतकरी वैताग जाता.
चलो घ्या 25 चलो.
सही बात बोला.
नाव सरकार नाही, 25 लागेल जाण नाही तन्नू भाई.
घ्या, जाऊ द्या.
ते आता तन्नू भाई बोलले म्हणून 25 लावा. पैसे कमी नाही करायचे. कॅन्सल करा 5. काय लावले?
लावू दे ना.
काय लावले? चल घे, चाल आपा घे, चल.
लावले किती पण का?
125.
125 रुपये.
जा. हो, बरोबर आहे. ते फक्त आता ती जाळ्या बोनी करायची आहे.
माल मीडियम आहे.
दुकानात टाकायची.
जा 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 जा, मीडियम माल.
चल आप्पा. मी त्याला मागा, त्याला राग आला आणि त्याला बोललो जाऊन खाली करा आणि पैसे कमी होणार नाही.
जा जा जा, मीडियम माल लेवल आहे बरं का.
तुम्ही होता का? मग तीच जायचं ना. हा.
चॅनल का?
नाही खाऊ.